सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आज मी निघालेली आहे बाप्पाचं दर्शन करण्यासाठी. ज्यांच्याकडे आमंत्रण केलेलं आहे त्यांच्याकडे तर सगळ्यांकडे जाणं शक्य नाही आहे, पण जेवढ्यांकडे मला जाणं शक्य आहे त्यांच्याकडे जाऊन दर्शन घेऊन येणार आहे आज. तर आज मी निघाले, माझ्यासोबत आहे शुभम. शुभमला घेऊन निघाली आहे. ही मिठाई आजच बनवली आहे बरं का, आजच त्याची रेसिपी शूट झाली.
बनवली आहे.
भारतीने बनवली आहे बरं का. मी सांगणार भारतीने बनवली, तोपर्यंत ही मी बनवली आहे, मी बनवली आहे.
कळलं पाहिजे, कारण प्लेट भरलेली आहे ना, कोणी काय बनवलं ते कळलं पाहिजे.
ही मिठाई भारतीने बनवली आहे. छान बनवली आहे. मोदक पण खूप छान होते. काकू रोज बनवतात मोदक, है ना? रोज बनवतात मोदक.
आमच्याकडे 56 भोग असतात, त्यातला एक भोग म्हणजे काकूंचा मोदक रोज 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 10 दिवस असणार आहे आता.
हा, रोजचा असतो.
आणि इथे मंडळी तुम्ही बघताय बसली आहे.
पावभाजीचा बेत आहे आज, पावभाजीचा
येस, नाश्ता नाश्ता म्हणजे 12 वाजता पुन्हा खाणार आहे ती लोक.
नाश्ता. अच्छा,
टूरला जायचं तिच्याबरोबर आपण.
त्यांना माझ्यासोबत ट्रिपला यायचंय, पण भारतीला सांगा तरच मला येता येईल.
पण ती इंटरनॅशनल ट्रिप करते. हा, इंटरनॅशनल आहे. हा, मग चालेल.
जाई ना इंटरनॅशनल, तुम्हाला काय वाटलं?
तू सांग कधी मग लेडीज ट्रिप कधी जायचं.
आणि मी लास्ट इयरला इकडे आली होती ना, तेव्हा तुम्ही पाहिलं असेल का इकडे स्टुडिओ होता आणि त्या आता घराचं पूर्ण तिने रिनोव्हेशन केलं आहे, स्टुडिओचं घर झालेलं आहे, है ना?
आणि मला सगळी जण तसं पण सांगतायत त्यांना हाऊस टूर हवंय. मी थांबली होती गणपतीसाठी,
कारण मी येणार होती.
कारण आता हाऊस टूर द्यायचंय
<laughs> आता हाऊस टूर झाली पाहिजे.
म्हणून सिम्पली स्वादिष्ट पण तुम्ही फॉलो करा, म्हणजे तिकडे तुम्हाला माझ्या घराचा हाऊस टूर मिळेल.
तिकडे स्टुडिओ होता, तिकडे घर तयार झालेलं आहे, पण आता ते कुठे कुठे काय आणि कलर कॉम्बिनेशन वगैरे सगळं खूप छान केलं आहे. हे मस्त केलंय.
मला हाऊस टूर द्यायची गरज नाहीये, तूच देतीयस.
हा, मीच देते ऍक्च्युली, माझंच लक्ष इकडे तिकडे जाते तर काय करू.
हा, तीच देते. माझं घर काय तुझं घर काय एकच आहे ग.
एक ही आहे रे, एक ही, आपलाही घर आहे, आपलाही घर आहे.
मी माझी मेहनत वाचवतीयस तुका. गणपतीत मला खूप वेळ मिळत नाहीये, तर तू हाऊस टूर दे.
नाही नाही, हिचा हाऊस टूर तुम्ही हिच्या चॅनल वरतीच बघा, मी आपलं वरतून वरतून बघून घेते.
येस,
हे फोटो पण इथे मस्त लावले, म्हणजे प्रत्येक कॉर्नर प्रॉपर सजवलंयस. हे हा का लेकीचा का फोटो का तुझा आहे?
माझ्या लेकीचंच आहे, लेकीच आहे,
लेकीचा आहे का? हे मस्त आहे.
हे माझ्या लेकीच आहे.
कसं झोपलंय बघ गोंडस बाळ.
हे आम्ही जेव्हा पहिल्यांदा फिरायला गेलो होतो तेव्हाच आहे हनीमूनच.
अच्छा, तू आणि तुझे मिस्टर.
येस.
अरे वा, कशी दिसायची?
आणि माझा पावलो
हा कुठे आता?
डॉग हाऊस मध्ये ठेवलेलं, सगळी माणसं आहेत.
अच्छा, हा बाप्पामुळे. चलो अभी इतना ही. हाँ, आगे का भी आप चैनल पर देख लेना, सिंपली स्वादिष्ट चैनल पर, ठीक है?
येस, तो इसके लिए फॉलो करना देखने के लिए.
बाहेर खूप आवाज येतोय कारण की यांच्या बाजूलाच रस्ता आहे जिथे गणपतीचं विसर्जन.
जिथे गणपतीचं विसर्जन होतं आणि सगळे गणपती आमच्या घराखालूनच जातात. आणि मला खरंच खूप बरं वाटलं. हिची ही भेट होती, ही सरप्राईज भेट होती, सांगून आलेली नाहीये. आणि मी एवढ्या रिलॅक्स मोडमध्ये, माझा शूट होता, ते शूट कम्प्लीट झालं आणि मी नुकतीच बसली होती आणि आईने हाक मारलं का कोणीतरी आलंय. म्हणलं, कोण आलंय आता?
मी लास्ट टाइम हिला सांगू नाही, तिने बरंच काय काय करून ठेवली तयारी. म्हणजे यावेळेस सांगू नाही, फक्त सकाळी फोन करून, म्हणजे सकाळी निघताना विचारलं आहेस का घरी, म्हणजे अंदाज घेतला, हा मग आहे, ठीक आहे चला.
पण मला खरंच खूप बरं वाटलं, खूप मस्त वाटला तो. म्हणजे सरप्राईज व्हिजिटनी काय म्हणजे आपल्याला कसं वाटतं हे मला आज खरंच अनुभवलं.
म्हणून सरप्राईज दिला, कळलं कसं असतं तुला.
मला खरंच एकदम it's like very nice. मला खूप मस्त वाटलं. म्हणजे वेळ काढून आली, वेळ काढून आली. बिझी आहे भाई, she is a busy person. ती इंडियात नसते, ती बाहेरच असते. So please fly with Ranjita.
हा फटाफट ट्रिप बुक करा चला.
फटाफट. आता नेक्स्ट कुठे चालली बाय the way?
आता 16 तारखेला दुबईला.
दुबईचं तू घरच घेऊन टाक यार तिकडे.
नाही ग, खरंच घ्यायचंच आता, एक दुबईला घर घेऊया, थायलंडला घर घेऊया.
हा, तो चालूच आहे, पण ठीक आहे, येईन ट्रिपला येईन. आता सगळं सेट झालंय ना, आता प्लॅन करू.
नक्की काय. आरुष काय आहे याच्यामध्ये?
याच्यामध्ये पैसे फॉरेन कंट्रीजचे,
फॉरेन करन्सी असं
इंडियाचे पण यायचे.
डॉलर. अच्छा काय किती 1 रुपयाची नोट मिळाली, ही सगळ्यात जास्त किमती आहे माहिती का, जी पाहायलाही मिळत नाही बघा.
हो, ॲक्चुअली.
माझ्या फ्रेंडने दिलं होतं.
अच्छा फ्रेंडनी दिलेला. ही 5 रुपयाची नोट पण मिळाली. नेपाळचा आहे हा, हा नेपाळचा कॉईन आहे.
हां.
अरे 10 पैसे जे पाहायलाही नाही मिळत आता तर.
हो, त्या दिवशी 50 सुद्धा मिळालेलं 8 आणे 4 आणे ते पण झालं.
अरे बघा 10 पैसे. तुम्ही वापरले 10 पैसे?
हो, लहानपणी 10-20 ची कॉइन्स छोटे-छोटे वापरलेले.
वापरलेले आहेत ना, ह्यांच्याकडे वेस्ट नसेल. आणि 1 रुपयापासून सुरुवात केली असेल.
हो, यांनी बघितलं पण नसेल.
हा मी पण वापरलाय 10.
हो.
गणपती बाप्पा मोरया. मेलोडी चॉकलेट असते ना, त्याचा हार केलेला आहे. मस्त ना.
बरं ना?
मस्त, छान. तू कसं आहेस?
एकदम बरं.
कशी आहेस? मी आता नुकताच आले मीनाक्षीच्या घरी. मला वाटलं त्यांच्याकडे 5 दिवसाचे बाप्पा आहेत. मग सकाळी मी फोन केला तर मला बोलली, अगं ताई 5 दिवसाचे नाही, 1.5 दिवसाचे आहेत.
1.5 दिवसाचं ते.
मग म्हटलं ठीक आहे, आता आलेली
आता फक्त दिराकडे आहेत 5 दिवसाचे आणि दुसऱ्या आमच्या काकांकडे आहेत 10 दिवसाचे.
10 दिवसाचे, त्यांच्याकडे मी ऑलरेडी जाऊन आले.
हा, जाऊन आले.
काय झालं की जस्ट मी ह्यांच्या गावामध्ये एंट्री केली तर तिकडे पंढरीनाथ फडके असं लिहिलं आणि 10-10 लिहिलेलं. तर हिने मला 10-10 नंबर सर, आमच्या सगळ्या गाड्यांमध्ये 10-10 नंबर आहे. म्हटलं हा मग कदाचित इथे असू शकतं घर.
हा.
मग आत गेली तर त्यांनी बोलवलं आतमध्ये, तर मला वाटलं की हा म्हणजे हेच, आता ह्यांनी एवढी ओळख दाखवली तर मला वाटलं हेच घर आहे ना.
मग
मग म्हणून मी गेली वगैरे, भेटली सगळ्यांशी, बोलली वगैरे.
तिथलं पण दर्शन व्हायचं होतं म्हणून.
हा ते ऍक्च्युली अगदी बरोबर बोलात, हार वगैरे सगळं घेऊन आली होती, फळं घेऊन आली.
हा, म्हणून तिथे
म्हणलं पण तिकडचं दर्शन होणं लिहिलेलंच होतं का अगोदर?
मेन आमचा देव तोच पहिला.
हा ना, हा मग बरोबर तिकडेच मला बोलवून घेतलं बघा.
हा हा
मग ते एक दादा होते, त्यांना मी विचारलं मीनाक्षी फडके, म्हणजे ते बाजूचं घर म्हणजे आहे, येतील त्या, तुम्ही थांबा असं.
हा हा
तर म्हटलं ठीक आहे.
हा.
बरोबर भेट करून झाली माझी आणि बरोबर मग मी इथे आली.
झाली झाली.
मी बोलले अगं ताई पुढे आहे, पुढचं घर आहे आमचं, हे सगळे नातेवाईकच आहेत आमचे, म्हणजे मोठे काका छोटे काका असे सगळे काका काका आहेत ना.
पुढे पुढे. हा, काका, हा, सर्व आमचेच घर आहे.
आणि मीनाक्षीला बघून असं वाटणारच नाहीत का तिची एवढी 2 मोठी मुलं आहेत. ती दाखवते मी तुम्हाला.
हा.
हा बघा, हा तू मोठा आणि तू छोटा.
मोठा.
तुझं नाव?
अनुष.
अनुष आणि वेद.
वेद.
हा वेद आहे, हा अनुष आहे. आणि हिला बघा, ही बहीण वाटते, बहीण. तुम्हाला ऍक्च्युली बहीण म्हणते कोणी, हे बहीणच आहे ना.
बहीणच बोलते.
हा. वजन नाही वाटत आहे का सोन्याचं? सवय झाली आहे ना त्याला, त्याच्यामुळे बघा ना केवढं घातलेलं आहे. आणि तुमच्याकडे घालतात ना सगळं एवढंच, नाही घातलं तर मग त्याला म्हणणं आहे काय, घालायलाच पाहिजे एवढं.
नाही नाही, ते पाहिजे.
हा घात छान भजन गातायत, खूप सुंदर.
आणि अशा प्रकारे आज आमचे सर्व बाप्पाचे दर्शन झालेले आहेत. म्हणजे 3 ठिकाणी आज मी गेले बाप्पाच्या दर्शनासाठी. छान दर्शन झालेलं आहे आणि मी घरी पोचते आता. सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कसं काय मजेत आहात ना? आजचा दिवस आहे 6वा बाप्पाचा. म्हणजे काल गेले 5 दिवसाचे गणपती बाप्पा. तर आजही मी बाप्पाच्या दर्शनासाठी जाते. आता पहिलं मी चाललेली आहे मानकोलीला, हरीश माळी भाऊ आहेत ना, तर त्यांच्याकडे पण बाप्पा आहे. तर मग आता त्यांच्याकडे दर्शनाला चालली आहे आता. आणि खूप जास्त ट्रॅफिक आहे जवळजवळ. आणि आता मी रिक्षातून जाते. जवळजवळ मी 1 ते 1.5 तासापासून उबर बुक करते, काय तर बुकच होत नाही. येतात 2 मिनिटं राहिले का कॅन्सल करतात, येतात 2 मिनिटं राहिले का कॅन्सल करतात. मग छोटू शुभम बोला, ताई गाडी नाही मिळणार, तिकडे खूप ट्रॅफिक असतो भिवंडी कल्याण साईडला, तर तुम्ही रिक्षाच बघा. मग आता आम्ही दोघं रिक्षाने चाललोय.
ती रिक्षा कशी बाजू बाजूने निघते ना, गाडी अडकली का अजून अर्धा एक तास गेला.
हा, कानाकोपऱ्यातून गेलाच.
आणि ओवी नाही आली?
ओवी नाही आली. मी आली एक मिनिट, मी जाते.
हा.
तुम्ही तर ओवीलाच विचारतात आल्याला. मी आली एवढं लागून त्याचं काहीच नाही.
ओवीला विचारून काय करू? पहिला छोटीलाच विचारायला पाहिजे.
हा, मी आली एवढं लागून त्याचं काय नाही.
मग
हा, जा जा मग बोलत जा ओवीला जा. वा वा बाबा.
ते कोण आहे?
कोण आहे का?
कोण आहे बाबू?
आपल्याला दिल्लीवरून यायला फ्लाईटमध्ये 1
कोण आहे?
कोण आहे?
तास लागतो, 2 तास लागतात. आम्हाला
हा?
कोण आहे?
तिथं उबर बुक.
आपला युरोपचा संपूर्ण ग्रुप आलेला आहे. काय झालं तुमचं दर्शन?
मग काय कधी झालं आमचं जेवण वर झालं.
पण तुम्ही पण आताच आलात ना? जेवण वगैरे पण झालं असा? ए काय रे धीराजा, असं नाही करायचं.
धीरजांचा जा जा.
गौरव सांगतो राहा राहा धीर. आणि ओवीला पण गौरव काकाशी नाही बोलायचं, धीरज दादा चालेल. धीरज दादा आहे, गौरव काकाच बनवले बघ तुला गौरव. मग राहा त्या वस्तीला, काय करते?
जायचं नाही ना वस्तीला.
नाही, आम्ही येतो गणपती घेऊन, मग आम्ही वसराव.
हा, मी राहीन, तू राहशील बघ.
हा हा हा, राहू राहू.
मी राहते वस्तीला, तू राहशील ना?
मी उठते आता.
हा ठीक आहे, मी राहते.
आम्ही येतो पाय पडून.
नाही नाही, मी राहते वस्तीला, मध्ये पण राहते.
आम्ही इकडे गावात पाय पडतो आणि इथे येतो आता परत पुन्हा.
<laughs> गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही आलो आहोत हरेश माळी सर आहेत ना त्यांच्या घरी. आपल्या व्हिएतनाम नाही, व्हिएतनामच्या पण नाही, व्हिएतनामला जाणार आहोत. बालीला आम्ही एकत्र होतो आणि युरोपला आम्ही फुल फॅमिलीच एकत्र होतो आणि खूप छान सगळ्यांच्या सोबत बॉन्डिंग झाली. आणि जसं मला कळालं की बाप्पा आहे त्यांच्या घरी, तर म्हटलं नाही, वेळेत वेळ काढून जेव्हा जसा वेळ मिळेल तसं मला जायचंच आहे. आणि आज फायनली तो दिवस आला की सगळे बघा संपूर्ण आहेत, सगळेजण आहेत. धीरज, गौरव, हिचं नाव सांगा.
युविका.
निविका, युविका, युविका, यू यू युवी.
युविका.
हा अच्छा, ती निर्विका, ही युविका आणि ताई सुवर्णा आणि हे हरेश सर, या किरण ताई, या त्यांच्या आई म्हणजे हरेश सरांच्या आई आणि हे बाबा. नमस्कार. खूप छान वाटलं सगळ्यांना भेटून, मस्त वाटलं.
आम्हाला पण छान वाटलं आणि तुम्ही आल्यात त्याबद्दल
तुम्ही आले, जेवण केलं.
चवळीची भाजी, फरसबीची भाजी, पापड आणि चटणी, लोणचं, वरण भात आणि खीर आहे. ओके, मिक्स झाली काला आणि भाकरी. आणि काकीने स्वतः बनवलं, हॉटेलचं वगैरे नाही आहे है ना. टेरेसवरती आहे चूल.
होते ना का काकू, म्हणजे काकू कमी पण म्हणजे आईसारखे जास्त आहेत.
हा हा, अच्छा, हा बोलला त्या खूप म्हणजे काळजी घेतात, तू बाहेर गेले का सगळे.
हा हा, आम्ही आता हा आता 15 दिवस आम्ही आपण युरोपला गेलो होतो, तेव्हा पण विचारत होते का काय कसं काय.
चला, हा हा
मग आईंनी बोललं का ते फ्लाय विथ रंजितामध्ये गेलेत ना, मग काही तेवढं काही बोलते टेन्शन नाही तिथं, जवळ खावं जेवण बिवण सगळं आपलंच असतं. हा, आणि राहायला एकदम सोय चांगली असते त्यांची.
हा ना, आता तुम्हाला घेऊन जातो, चालेल ना?
हा.
हा ऐ बाबू, चल येतोस तू?
<laughs> बाबा आत्या बरीच लांब आहे ना पालघर.
चल येतो, चल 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 चल. नाही, हो बरी आहे, बरी आहे दीदी, चला.
दीदी बरी आहे ना? तिला पण आणा.
हो ओबी ना, पुढच्या वेळेस सांगते. हो हो, नक्की नक्की.
अशाच येत राहा नेहमी.
दोघांना सगळ्यांना भेटून खूपच छान वाटलं. चला आता निघते मी, भेटूया लवकर. चला ठीक आहे, चला येते, भेटूया.
धन्यवाद.
नाही धन्यवाद कशाला आता.
परत या. खूप छान वाटलं, आलं आलं आपण आल्या आल्या डान्स झाला, जेवण झाला, मजा आली एकदम.
हा ना, सगळ्यांना अरे मजा आली हो, फुल गोंधळ झालेला. दे पप्पी दे.
पप्पी दे.
आ किती गोड लागली ग.
गणपती बाप्पा बोल.
मग बोल कशा
बोल गणपती बाप्पा बोल.
लाजली.
लव
बोल.
पुढे
मोरया.
मोरया. जय जय.
जय पुढे
बोल बोल.
पिण्याची
चॉय
चॉय.
लाईव्ह.
अंजिता चॉय चॉय. पोचलो बाबा ठाण्याला. पाऊस बघा किती येतो, नुसता पाऊस येतोय. काय त्याचं चाललंय, उतरायला लागली का येतो, रिक्षात बसली का जातो. त्याने ठरवलेलंच आहे हिला काय उतरूनच द्यायचं नाहीये.
Turn right onto Service Road, then turn left onto Bhaskar Point.
काय रे, काय शुभा, बरोबर ना?
हा, बरोबर ठेवलं.
मला फुल पावसाने एकदम हे केलंय यावेळेस, पॅकच करून ठेवलं, कुठं जाऊच द्यायचं नाही हिला. ही उतरायला लागली का यायचं आपण, ही बसली रिक्षात का आपण गायब व्हायचं.
Turn left onto Bhaskar Point.
या या या.
आम्ही केरळला आलो असं वाटतंय आम्हाला.
आता आम्ही वडाकम.
वडाकाम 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 वडाकाम. वाव, किती छान केलं ग, मस्त केलं दादा. नमस्कार, कसे आहे? गळ्यात वगैरे पण तसंच घातलं बालाजीचं.
हे काय? हो,
हे बघ ना, हे बघा. वा भारी, नवग्रहाचे बालाजी.
नवग्रहाचे बालाजी.
अरे वा, तिकडनं घेऊन आलीस येताना आपण गेलीस तेव्हा?
हो, नाही, इकडेच केलं.
अच्छा, इथेच केलं. वा वा, हे सुंदर केलंय.
आज तर मजा बघ, एक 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 कसं तयार झाले.
चला मग मी माझी बॅग ठेवते इथे. चला या जरा सगळ्यांना भेटूया. सगळ्यांचं काय चाललंय तयारी ती.
होय.
बाई हे बघा,
आम्ही टिक्का.
सगळं टिका विका लावून आहे फुल तयारीमध्ये. हा इथे आत आत वडाकाम वडाकाम.
काय ना, हळदी कुंकू लावतात.
आमचा पावडरचा टिका. पाणी पण कशामध्ये, औषधाचं बूच असतं त्याच्यात पाणी घेतलंय. हा काय जुगाडू आहे.
जुगाडू आहेत हे सगळे जुगाडू. अरे रे रे.
वडक्कम वडक्कम वडक्कम. स्मार्ट स्टिचिंग भी तुम खुद ही करते हो? तुम्ही स्वतः स्टिचिंग बनवते? मी काय म्हणते, माझ्याकडे बराच साड्या पडल्या, मला पण देऊन टाक ना 2-3 शिवून जरा.
हे लुंगीच आहे.
लुंगीच आहे हा.
हा.
हा, अरे सॉफ्ट आहे एकदम मटेरियल.
आणि हे बघ डिझाईन बघ.
हे बघ ना, अगं बाई,
बाई, पॉकेट
पॉकेट पण केलाय तिने,
खाली पॅन्ट किती छान.
का पॉकेट?
मोबाईल पॉकेट.
हा, सबसे बडा पॉकेट आहे का? आहे का? काय खिशात आहे का? झाली का लुंगी नेसून? बघ बघ, सुटायची नाही तर लुंगी तुझी. हा, सुटत बिटत नाही ना? हा बघ बघ, सांभाळून पकडून ठेव लुंगी. बाप्पाजवळचं ताट आम्हीच घेतलंय संपवायला. काय झालं?
काय माहितीये का?
हा प्लेन होता गेलेला.
नाही नाही, बालाजींच्या बाजूला जया विजया दोघे आहेत.
हा हा
आपण पण बाजूबाजूला बसलोय म्हणून प्रसाद पहिला आपल्यालाच.
हा, परफेक्ट.
तिकडे जायची पण गरज नाही लागली, मंदिराच्या तिथेच. बरं, जास्तच नाही पुण्य केलंय आपण.
जास्तच पुण्य केलाय. हा, मी आता नुकताच विजयाच्या घरातून निघाले आणि मस्त छान गौरीपूजन केला. पाहिलं तुम्ही किती सुंदर डेकोरेशन केलं होतं. Happy birthday.
What a surprise really. मी आपलं म्हटलं हा येणार होता एखाद दुसरा.
वा, याला सांगितलं नाही.
हा बिलकुल नाही. तेव्हाच हा म्हणतोय मम्मी उघड उघड.
म्हणलं मी दरवाजा हळूच असा उघडते आणि मग भाव करते. म्हणलं, त्याचं तरी काय हळूच बघतात हा की कोण आहे. मी आपली मागे मागे लपते. म्हणजे संपली जागा लपायची. आज काकींचा वाढदिवस आहे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एकटीच आली आणि भाव केला भाव.
धन्यवाद.
सात श्रीमद दासबोध.
हा, म्हणजे मराठी पण त्यांनी हे केलेलं आहे.
अच्छा अच्छा, स्वामी हो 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 हो, वाचल्यात ना तुम्ही दासबोध ग्रंथ?
मस्त आहे, एकदम छान आहे, एकदम मस्त आहे, एकदम मस्त.
खूप सुंदर आहे.
Shailesh मामांचा आणि ज्योती आईंचा आज आहे वाढदिवस. तुम्हाला दोघांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. दोघं बहीण भाऊ एकाच तारीख कसं काय घेऊन जन्माला आला? आ, 3 वर्षाचा फरक आहे, 3 वर्षाचा फरक आहे.
आम्हाला नाही माहिती.
किती वर्षाचा? 6 वर्षाचा.
6 वर्षाचा बरं.
कसं शक्य? 6 वर्षाचा फरक आहे आणि सेम डेट आहे दोघांची पण.
आई वडिलांचं कौतुक करायला पाहिजे.
खरंच कौतुक करायला पाहिजे बाबा, खरंच ऍक्च्युली खरंच कौतुक करायला पाहिजे.
आले ना सगळे, आले ना?
घ्या. आला बाबू, आला आला आला. Happy birthday to you, happy birthday dear mama, happy birthday to you, happy birthday I, happy birthday to you. बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. ये.